एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. एका कॅनमध्ये A आणि B या दोन द्रावणांचे मिश्रण 7:5 या प्रमाणात आहे. जेव्हा त्यातील 9 लिटर मिश्रण काढून घेतले आणि त्याऐवजी फक्त B द्रावणाने तो कॅन पूर्णपणे भरला तेव्हा A आणि Bचे प्रमाण 7:9 झाले, तर त्या कॅनमध्ये सुरुवातीला Aचे द्रावण किती लिटर असेल असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम ह्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला. बघा, A आणि B या दोन द्रावणांचे गुणोत्तर दिलेलं आहे. समजा ही माझी काय आहे, कॅन आहे, ठीक आहे. या कॅनमध्ये किती गुणोत्तरात होतं ते A आणि B दोन मिश्रण टाकलेलं आहे, A आणि B, ठीक आहे. म्हणजे दूध आणि पाणी असं काही पण समजा, दूध आणि पाणी असं टाकलेलं आहे, ठीक आहे. A आणि B हे किती प्रमाणात होतं तर तुम्हाला कळालं, हे दिलेलं आहे 7:5 या प्रमाणात, म्हणजे ही कॅन पूर्ण भरलेली आता, ठीक आहे. एक एक गोष्ट नीट समजून घ्या, याच्यामध्ये एक बेसिक कन्सेप्ट आहे जो तुम्हाला समजला तर गणित लवकर सुटेल. बघा किती प्रमाणात आहे, 7:5 प्रमाणात आहे. समजा आता यांनी काय केलं की 9 लिटर काढून घेतलं. समजा इथे कुठेतरी 9 लिटर असेल, आपल्याला माहिती नाही. हा भाग त्यांनी काढून घेतला, पाण्याच्या बाहेर काढून घेतला. आता हा जो उर्वरित भाग आहे बघा, हा एवढा जो लिटरचा भाग पडलेला आहे A आणि बीच्या मिश्रणाचा, हा जो भाग आहे ह्याच्यामध्ये काय आहे 7:5 या प्रमाणात. बघा जेवढं भाग काढून घेतला, आता हा कन्सेप्ट नीट समजून घ्या, कितीही लिटर काढू द्या यांनी, कितीही लिटर काढून द्या, हे गुणोत्तर कधी चेंज नाही होत. आता असं समजा की 7 आणि 5 हे गुणोत्तर कधी आहे, भाग काढून घेतलं, 7 आणि 5 12 होतात, 12 भाग किती टोटल मिश्रण उरलेलं आहे, हे उरलं आहे टोटल मिश्रण 12 भाग. कधी <clears throat> कधी उरलं आहे, ज्यावेळेस 9 लिटर काढून घेतल्यावर, 9 लिटर मिश्रण काढून घेतल्यावर, मिश्रण काढून घेतलं बघा, मिश्रण काढून घेतलं आहे, ह्याच्यामध्ये कन्सेप्ट समजून घ्या, यांचं मिश्रण काढून घेतलेलं आहे ना, ए पार्ट काढून घेतला आहे ना बी पार्ट काढून घेतला, टोटल मिश्रणामधला 9 लिटर काढून घेतलं आहे, म्हणून हे गुणोत्तर कधीच चेंज नाही होत. 7:5 आहे, 7:5 होईल. त्याच्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे की यांनी फक्त बी जो भाग आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी असेल समजा, बी जो भाग आहे तोच ॲड केला. समजा ए जो मिश्रण आहे तो 10 लिटर आहे अप्रॉक्सिमेट, समजा मी असं फक्त उदाहरणासाठी सांगतोय की 10 लिटर आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी 90 लिटर पाणी टाकलं वरती येऊन, ठीक आहे. हे समजा आधी 10 लिटर होतं आणि हेही 10 लिटर होतं, यांनी आता 90 लिटर टाकलं तर हे 100 लिटर होईल, हे 100 लिटर होईल बी द्रावण, पण ए द्रावण जो आहे तो 10 लिटरच्या 10 लिटर राहील, म्हणजे हा द्रावण काय आहे फिक्स राहील. पण कधी ह्याचा वापर होईल बघा, नेक्स्ट जे टाकलेलं आहे त्यांनी, नेक्स्ट जे लिटर टाकलेलं आहे ते फक्त बी द्रावण टाकलेलं, जेव्हा त्यातील 9 लिटर मिश्रण काढून घेतले आणि त्याऐवजी फक्त बी द्रावण टाकलं आहे, म्हणजे इथे काय झालं आहे गुणोत्तर 7:9 झालेलं आहे. बघा आता ए द्रावण होता 7:5, पहिले ए आणि बी सुरुवातीला काय होतं, भाग काढून घेतल्यानंतर 7:5 होता आणि शेवटी पण काय होतं 7:9 होता. म्हणजे काय की ए द्रावण जो आपल्याला पाहिजे होतं तो फिक्स आहे, म्हणजे मी म्हटलं ना 10 लिटर आहे तर 10 लिटरच राहायला पाहिजे. मग जर हे जर वेगवेगळे आले असते तर पहिले यांना समान करून घेतलं असतं, पहिले यांना समान करून घेतलं असतं, ठीक आहे. मग आता हे काय झालं बघा, 7 आणि 9 किती झालेत? 16 लिटर. 16 लिटर कधी? 9 लिटर, 9 लिटर मिश्रण बी पार्ट टाकल्यावर, बी पार्ट, बी भाग, बी भाग टाकल्यावर. ठीक आहे. बघा त्यांनी काय केलंय, ह्याच्यामध्ये बी होता पहिले 5, बी होता 5, आता किती केला आहे? 9 केला. म्हणजे ह्याच्यामध्ये 4 भाग पाणी, सॉरी 4 भाग बी पार्ट ॲड केलेला आहे, <clears throat> 4 भाग बी लिटर ॲड केलेला आहे. पण यांनी काय केलं, 4 नसून <clears throat> 9 litre आहे तो. मग एका भागाची किंमत किती आली? 9 भागीला 4, 9 भागीला 4 लिटर. एका भागाची किंमत आली 9 भागीला 4. मग शेवटचं गुणोत्तर किती होतं बघा, पूर्ण टाकी कितीची असणार आहे? पूर्ण टाकी आहे 7:9, 7:9 म्हणजे किती? 16 भाग, 16 भाग. मग एक भाग बरोबर 9/4, मग 16 भाग बरोबर 9/4, किंवा तुम्ही असंही करू शकता 1 बरोबर 9/4, तर 16 बरोबर किती? 16 बरोबर किती? तिरकस गुणाकार केला तरी एकच उत्तर येईल. बघा इथे किती येईल? 9 4 चौक 16, 9 चौक 36. म्हणजे एकूण जी टाकी होती, ही एकूण जी टाकी होती पूर्ण 16 भागाची असं समजलं तर ही 36 लिटरची होती, 36 लिटरची होती. आता ही टाकी जर सुरुवातीला घेतली आपण एकदम <clears throat> तर त्यांचं गुणोत्तर किती होतं? 7:5 होतं. हे मी सांगितलं तुम्हाला काढून घेतल्यानंतरच आहे, पण हे फक्त आपण रेफरन्ससाठी वापरत आहे, इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी. बघा एकूण 36 लिटर टाकी जी होती आता ही पूर्ण भरलेली आहे. ठीक आहे, पहिल्याचं कंडिशन समजा, पहिल्याची कंडिशन समजा ज्यावेळेस मी बी 9 लिटर काढायच्या आधीचा गुणोत्तर हे दिलं होतं, गुणोत्तर हे दिलं होतं, म्हणजे किती गुणोत्तर होतं? 7:5 होतं. किती गुणोत्तर होतं? 7:5 होतं. ठीक आहे, 7:5 होतं. म्हणजे किती टोटल 12 एकक होतं. मग 12 एकक नसून किती आहे? 36 आहे. म्हणजे 12ला मी 3ने गुणलं तर किती येतं? 36. मग इथे 3ने गुणलं म्हणून मला पण इकडे पण 3ने गुणावं लागेल, इकडे पण 3ने गुणावं लागेल. जर पहिले विचारलंय की ए किती भाग असेल तर 21 आणि बी जर किती भाग असेल विचारला असेल तर तो 15 लिटर असणार आहे. ठीक आहे, 15 लिटर असणार आहे. थोडंसं किचकट आहे पण एकदा कन्सेप्ट समजला तर तुम्ही अशा प्रकारचे गणितं बघा एकदम सहजतेने सोडू शकाल. थोड्या कन्सेप्ट आहेत, थोड्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, पण मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही अशा प्रकारच्या गणिताला. ठीक आहे, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तुम्ही मला पाठवणार असणार तर तुम्ही हा टेलिग्राम ग्रुप, हा QR code scan करा. आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे full chapter wise monthly series सुरुवात केलेली आहे. यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.